Amravati जिल्ह्यात स्क्रब टायफसचा धोका पुन्हा वाढू लागला असून अठरा नोव्हेंबरपर्यंत एकूण एकोणवीस रुग्णांची नोंद झाली आहे. विविध गावांमध्ये वाढत्या रुग्णसंख्येमुळे आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. जिल्हा हिवताप विभागाच्या माहितीनुसार दोन हजार बावीस नंतर या आजारानं पुन्हा डोकं वर काढलं. पंचवीस ऑक्टोबरला जगतपूर येथील टिरलिंग पवार यांचा स्क्रब टायफसमुळे मृत्यू झाला. त्यानंतर अठ्ठावीस ऑक्टोबरला त्यांची मुलगी देखील पॉझिटिव्ह आढळली. सध्या विविध गावांमध्ये वाढत्या रुग्णसंख्येमुळे आरोग्य विभाग सतर्क झालाय. यावर्षीचा पहिला रुग्ण बारा जुलैला वरुड तालुक्यात नोंदवण्यात आला. त्यानंतर अमरावतीत कामासाठी आलेला उत्तर प्रदेशातील एक रुग्ण, नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जगतपूर येथील तीन रुग्ण, तसंच आसेगाव पूर्णा, पुसदा, दारापूर, चौसाळा, वळगाव, विष्णोरा खेड, खोलापूर, सवलगाव, येसुर्ना, नेरपिंगलाई, लोणी टाकळी, वायगाव आष्टी आणि झिलपी या गावांमध्ये रुग्ण आढळलेले आहे. एकूण रुग्णांमध्ये दहा महिला आणि नऊ पुरुषांचा समावेश आहे. सध्या संशयित रुग्णांचे नमुने तपासणीसाठी nagpurला पाठवले जात असल्यानं अहवाल मिळण्यास विलंब होत असल्याचंही आरोग्य विभागानं स्पष्ट केलंय. स्क्रब टायफस हा झुडपांमध्ये राहणाऱ्या माईट किड्याच्या चाव्यामुळे होतो. त्यामुळे शेतकरी, मजूर, जंगलातील कामगार यांना विशेष काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.